हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत. चार ते पाच दिवस टिकणारे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. मेथी धुवून आणि बारीक चिरून घेतली, गव्हाचं पीठ, बेसन, कोथिंबीर, जिरं पावडर, धना पावडर, तेल, पांढरे तीळ, हळद, लाल तिखट, हे लसूण, अद्रक आणि मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ आणि ओवा आणि आवश्यकतेनुसार पाणी. चला तर आपण सुरू करूया मेथीचे पराठे बनवायला. ही पहा मेथी घेतली. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ, बेसन, जिरेपूड, धनापूड, हळद, लाल तिखट, ओवा घालताना हातावर असं कुस्करून घ्यायचं आणि मगच घालायचं. ठेचा, मिरची, आळं आणि लसूण, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि पांढरे तीळ. तर मिक्स करून घेऊया, घालून मळून घेऊया. यावर थोडं तेल टाकून पुन्हा मळून घेऊया. हे पहा गोळा तयार झालाय छान असं. हे पहा सॉफ्ट. तर आपण दहा मिनिटं रेस्ट करून घेऊया याला. आपण आता गोळा घेऊया यातून एक छोटा आणि लाटून घेऊया. तर हे पहा असं लाटून घ्यायचं. इतकं पातळ हवं आहे, जाड नाही लाटायची, पातळ पातळ लाटायची. पराठा याप्रमाणे इतरही करून घेऊया पराठे. हे पहा, सगळे पराठे आपण करून घेतले. चला तर आपण आता भाजून घेऊया. हे पहा, तवा गरम झालाय. आता एका बाजूने शेकलं की दुसऱ्या बाजूने शेकून घेऊया पराठा मेथीचा. हे पहा, इकडनं शेकलं गेलंय, दुसऱ्या बाजूने पलटून घेतलं आपण. असं उलटून पलटून चांगलं शेकून घ्यायचं हे दोन्ही बाजूने. दोन्ही बाजूने छान शेकले. आता तेल लावून घेऊया आपण मेथीच्या पराठ्याला. हे पहा, आता काढून घेऊया. इतर पराठेही याप्रमाणेच आपण शेकून घेऊया, भाजून घेऊया. हे पहा, आपले मेथीचे पराठे रेडी आहेत. कसे सॉफ्ट झाले ते पहा. आणि तुम्ही यामध्ये दही टाकू शकता, पण हे पराठे जास्त दिवस टिकणार नाही, ते लवकर संपवून टाकावे लागतील. आणि हे आपण बनवलेत ना, हे ते चार ते पाच दिवस टिकू शकतात हे पराठे. प्रवासातही घेऊन जाऊ शकता तुम्ही, दही न घालता केले तर. आणि लहान मुलं जर पालेभाज्या खात नसतील तर त्यांनाही यामध्ये पराठ्यांमध्ये जर भाज्या टाकून दिल्या, पालेभाज्या वगैरे, तर मुलंही आवडीने खातात. हे तुम्ही पराठे शेजवान म्हणजे शेजवान सॉस, दही यासोबत खाऊ शकता आणि खायला तर खूपच चविष्ट लागतात आणि पौष्टिकही आहेत. चला तर कशी वाटली मेथीच्या पराठ्यांची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.